आजी बाबा नमस्ते. अं, बाबा, अं, माझं नाव आहे श्रुतिका सचिन मांगडे, वाई ब्रँच, राहणार पसरणे. तर अं, आपलं नाव सांगा आणि तुम्ही आपली मेडिसिन घेतलीत अमृत हर्बलमधून, तर अं, तुम्हाला किती आणि कसा फरक पडला हेही सांगा.
हं.
तुम्ही कुठे राहता हे सुद्धा सांगा.
मी मुळकवाडीत राहतो.
दिलीप यशवंत.
दिलीप यशवंत निकम, मुळीकवाडीत राहतो. माझा मणका कंबर दुखत होती, ते औषधं घेतले आणि मला भरपूर फरक पडला आहे. नव्वद टक्के फरक पडला आहे.
तुम्हाला त्रास काय काय होत होता बाबा?
कंबरटं दुखत होतं.
हम्म.
काय?
मणक्याचा त्रास होता, कंबर दुखत होते.
मणक्याचा त्रास, हा मणक्याचा होता त्रास, कंबर दुखत होती.
हा. एक महिना तुम्ही व्यवस्थित मेडिसिन घेतलीत आणि आता फरक काय जाणवतोय?
एक घेतले आणि भरपूर फरक फरक पडला आहे, चांगला चांगला फरक पडला आहे.
तरी फरक काय जाणवतोय पहिल्यापेक्षा?
काय दुखत नाही एवढं,
हम्म.
चालायचं.
मणका बिनका दुखत नाही.
बसायला बसला तर उठता येत नव्हतं तुम्हाला.
हा.
उठ हां, बसलो तर उठता येत नव्हतं, पण आता येतं आहे उठायला.
हम्म.
काय उठता बसता मला त्रास होता, तो आता बंद झाला या, पूर्ण कमी आला आहे.
हम्म. पूर्णपणे कमी आलेला आहे.
हां,
हा, महत्वाचं कसं आहे, कमरेचा आणि मणक्याचा त्रास तुम्हाला होता, त्याच्यासाठी आपण ट्रीटमेंट दिली होती आणि ती म्हणजे खूप चांगली तुमच्यावर पडलेली आहे, म्हणजे खूप चांगला फरक पडलेला आहे.
हो, दिली होती. हो, चांगला पडला आहे.
त्यामुळे तुम्ही मेडिसिन व्यवस्थित पूर्ण करा बाबा. तीन महिन्याचा प्रॉपर कोर्स असतो आपला.
हां,
आणि आजोबांना फरक पडल्यामुळे आजोबांनी आजींना आणि त्यांच्या सुनबाईंना दोघांना सुद्धा मेडिसिन आता बघा घेतलेली आहेत.
घेतले.
ठीक आहे, व्यवस्थित मेडिसिन घ्या, खूप चांगला फरक पडेल.
हम्म.
चांगला फरक पडेल.
चला, फरक.
चांगला बाया फरक पडून दे.